हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं परत एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर आम्ही इथं आलो होतो आरवीच्या आजीकडे, कारण आजीचं थोडंसं दुखत होतं आणि मला बरं वाटत नव्हतं. सो म्हटले चल आपण जाऊयात, आणि तिला पंढरपूरच्या दिंडीमध्ये पण जायचं आहे ना, सो म्हटले चल मग आपण जाऊयात. सो आलो. त्याच्यानंतर इथं आजीने आरवीला मँगो खायला दिलेलं, तर बघू शकता कशी मँगो खाती आहे ती. आणि मँगो वगैरे खाल्ला. त्याच्यानंतर बघू शकता आम्ही शॉपिंग करण्यासाठी आलेलो, थोडीफार शॉपिंग करायची होती. आणि त्याच्यानंतर मग मंदिरात दर्शन करायला आलो. विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात पण आम्हाला खूप दिवस झाले होते दर्शन केलं नव्हतं. सो आरवीनी आम्ही सगळ्यांनी दर्शन वगैरे केलं, खूप छान वाटलं. आणि ब्लॉग जरा तुम्हाला इंटरेस्टिंग दिसेल, कारण ब्लॉग जरा वेगळाच आहे आजचा. सो ब्लॉग नक्की बघा, कंटिन्यू बघा आणि ब्लॉगला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. सो पुढे कंटिन्यू राहा.
हे आजीच्या घरी आली ना नेहमी असं हे लाटणं घेणार. काय करायचं ह्या लाटण्याचं हिला काय माहिती. काय करायचंय तुला? हे असे का घेतले?
असं नाही घेतलं, त्याला हाणाचे लालमाने करते.
येड्यावानी करते म्हणून घेतले का हाणायला? अरे बापरे, हाण मग त्याला, येड्यावानी नको करू म्हणा. हम्म. आरवी तुझ्या डॉल दाखव. वाव, कोणी आणली तू तुला?
मला काकीने आणली.
काकीने नाही आणली, हे पुण्याच्या मा बाबांनी आणली. पुण्याचे बाबा आहेत ना, त्यांनी घेतली तुला
कुठून?
ही.
कुठं?
यात्रेतून घेतली. तसं नाही करायचं. आणि दुसरी डॉल दाखव तुझी. डुग्गू दाखव तुझा डुग्गू.
हा?
डुग्गू दाखव, डुग्गू कुठे झोपलाय? डुग्गू डुग्गू कुठे आहे तुझा डुग्गू?
हा? अगदुगू.
दाखव. वाव, किती छान आहे आरवी तुझा डुग्गू. कोणी आणला तो तुला?
हा?
कोणी आणला
कोणी आणलं मम्मा?
तुला ना?
हा?
बेलोंडीच्या आजीने घेतलाय तुला.
कुठून?
अ, तो ना यात्रेतून घेतलाय.
यातलातून?
हो, आपण ना एकदा येळपण्याच्या यात्राला गेलेलो ना, तिथं खूप आवडलेला मला. मग तुझी आजी म्हटली मी घेऊ का, म्हटले घे, खूप छान आहे. आणि तो कोणी आणलाय? ते खाली झोपलेला तो कोणी आणलाय?
कोणी आणलंय?
हो, तो तुझ्या पप्पांनी घेतलेला.
काय?
पप्पांनी.
कुठून?
परी दीदीला घेतला होता. परी लहान होती ना तेव्हा पप्पांनी आपल्या यात्रेतून घेतला होता परीला. आणि मग तो आजीने अजून सांभाळून ठेवलाय. बघ किती छान आहे तो.
माझे पण किती छान आहे.
हो, खूप छान आहे. मला हा खूप आवडतो डुग्गू आरवी.
मामा तू तू पण.
आरवीने बघा ह्या डुग्गूचा एक डोळाच घालवला, पण खूप क्यूट आहे.
बघून हा ये डोला.
हाय का?
गेला डोला.
गेला का?
हा ये गेला.
हाय का? बर.
डुगूचे गोला नाही हो.
हम्म काय बाई आरवी, काही खरं नाही, तू सगळं डो हे केलं. किती क्यूट होतं तो डुग्गू.
आई आता तू घे. किती होते मामा जो पण तू सगळं घे.
हम्म.
हा माझे पण मामा तू सगळं.
बर, ते मला पाहिजे आरवी, मला दे ना.
हा एक तुझे घे ना.
हे मला नको, ते दे ना तुझ्या मांडीवरच.
नाही
नाही, मला तुझ्या ते मांडीवरची पाहिजे,
नाही
दे ना ग.
ही घे.
हो, Thank you Aarvi. जाते मी घेऊन आता, आता तुला नाही देत.
हा
धर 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 धर. रुसून बसली आरवी, बघू तोंड. हा, this is for you.
thank you mama. हा
तुला पोयम येतात ना, म्हणजे कविता येतात ना?
हा हा
बरं, हे ईश्वरा कविता म्हणून दाखव.
ईश्वरा सर्वांना चांगली दूध द्यायला कुठे सर्वांना सुखात दादा तस्मानात ठेव. सर्वांदे सगळे कर कल्याण कर, लक्षण कर आणि तुझे गोड मुखात खंड लागू दे.
Very good. अजून तिला दुसरी पण कविता येते. आरवी कोणती कविता येते? Johnny Johnny.
Johnny Johnny
हो, म्हण ग मग.
Johnny Johnny is papa, eating sugar no papa, candy nine no papa, open mouth ha ha ha.
Very good. दान अजून कोणती येते? Twinkle twinkle.
Twinkle twinkle little star, how I wonder what you are. Up above the world so high, like a diamond in the sky.
Wow, very good. आणि वन टू पण येतं ना टेन पर्यंत तुला?
Ten one two
हा, म्हण ग टेन पर्यंत. One two
ten ten
ten नाही, वन टू थ्री फोर म्हण ना.
ten ten nickel nickel, हडो body hubble dicky hubble.
ही कोणती पोएम आहे Aarvi? This is a wrong, this is a wrong.
O
तू कोणती एबीसीडी येते हिला? वन टू येतो. आरवी वन टू म्हणून दाखव बरं.
वन टू. मम्मा तुला आटले वन टू शिकले.
हम्म मला येतं one two three four five six seven eight nine ten. तू म्हणून दाखव आता.
तू बनवू नको.
मी नाही म्हणत आरवी, गुड गर्ल म्हण.
तू बनव.
मच्छर बसला. काय?
तू भिंडी काका आहे.
भेंडी काका म्हणजे काय?
भिंडी काका आहे तू.
कसलं भेंडी काका?
तू भिंडी काका आहे.
मी ही मम्मा आहे तुझी.
मम्मा.
हा चला
मम्मा.
चला, मी घरी चालली. सरक सरक सरक.
कसला आहे?
हम्म. ये इकडं.